नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या साडी ज्वेलरीप्रमाणे आर्टिफिशियल दागिन्यामध्येही भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. साड्या ड्रेसप्रमाणे ज्वेलरीही परफेक्ट असणे गरजेचे असते. साडी असो किंवा ड्रेस असो, त्यावर शोभेल आणि मॅचिंग होईल अशी ज्वेलरी सिलेक्ट केली तर साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये परफेक्ट लुक क्रिएट होतो. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले चोकर मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, सध्या असे चोकर स्टाईल युनिक डिझाईनचे मंगळसूत्र सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही सुद्धा असे मंगळसूत्र घेऊ शकता. सध्या साड्यांप्रमाणे मंगळसूत्रामध्येही भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. वेगवेगळ्या खास प्रसंगी वेगवेगळ्या साडीवरती तुम्ही असे ब्युटीफुल मंगळसूत्र घालू शकता. ह्या मंगळसूत्रामध्ये क्रिस्टल बीड्स तसेच कुंदन बीड्स, डायमंड पेंडेंट यूज केलेले असून हे मंगळसूत्र दिसायला फारच गॉर्जियस लुक देते. जर तुम्हाला सुद्धा वेगवेगळे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असतील तर तुम्हीही तुमच्या वॉर्डरोबमध्ये असे चोकर मंगळसूत्र जरूर ठेवा. अनेकींना ट्रेंडिंग स्टायलिश मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. खास प्रसंगी किंवा सणावारांना घालण्यासाठी साडीवरती असे वेगवेगळे मंगळसूत्र आपल्याकडे असायलाच हवे. हे मंगळसूत्र पार्टीवेअर साडीवरती तर खूपच छान दिसतात. या मंगळसूत्रामध्ये अतिशय सुंदर व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतात. ह्यामध्ये लाईट वेटही मिळतात, तसेच हेवीसुद्धा बनवून घेऊ शकता. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडली असेल. तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.